आचार्य चाणक्य हे भारतातील एक महान विचारवंत, अर्थशास्त्रज्ञ, राजनीतिज्ञ आणि कूटनीतितज्ञ होते. घर म्हणजे फक्त चार भिंती नाही, तिथं प्रेम, सन्मान आणि समाधान असावं लागतं. पण ज्या घरात हेच हरवतं तिथं जगणं मृत्यूसारखं होतं. आचार्य चाणक्य ज्यांनी संपूर्ण भारताला एकत्र बांधणाऱ्या साम्राज्याचं स्वप्न पाहिलं, जे अर्थशास्त्र आणि नीतींचं मूर्तिमंत उदाहरण होते, ते चाणक्य सांगून गेले की एक कठोर पण सत्य वाक्य, ज्या घरात दुष्ट स्त्रिया असतात त्या घरात कर्ता पुरुषांचं जीवन हे मृत्यू समान होतं. हे शब्द ऐकून थोडं कठोर वाटू शकतं, पण यामागची खरी बोली समजून घ्या. दुष्ट स्त्री म्हणजे नेहमी ओरडणारी, टोचणारी, कमी लेखणारी, संशयी आणि सतत अपमान करणारी. अशी स्त्री एका पुरुषांची मानसिकता मोडून टाकते, त्याच्या आत्मविश्वासाची राख रांगोळी करते आणि हळूहळू त्यांचं जीवन त्याला अर्थहीन वाटायला लागतं. घरात येताना जेव्हा मिठीत घेणारी साथ नसते, ज्यांच्यासाठी झगडतो तीच जर टोचत राहिली तर पुरुष फक्त शरीरानं जिवंत राहतो, मनानं तो हरवतो. एक उदाहरण बघा. संदीप नावाचा एक तरुण अतिशय मेहनती होता. त्याने आपल्या बायकोसाठी घरा घरासाठी दिवस रात्र एक केले. पण बायकोचा सतत संशय घेणं, त्याच्यावर अविश्वास, त्याची किंमत न समजून घेणं, या सगळ्यांमुळे तो हसणं विसरला. लोक बाहेरून विचारायचे की काय मस्त चाललंय ना सगळं, पण आतून तो दिवसेंदिवस तुटत होता. शेवटी एक दिवस त्याने आयुष्यावरच प्रश्नचिन्ह उभं केलं. हे खरं आहे, काही स्त्रिया जिवंतपणे मृत्यू देतात. आजच्या काळात आपण नात्यांना फॅन्सी टॅग देतो, पण त्यात सन्मान ऐकून घेणं, समजून घेणं नसेल तर ते नातं काठावरच बसलेल्या दिव्यांच्या ज्योतीसारखं असतं. दिसतं खूप, पण उष्णता नाही देत. चाणक्य सांगतात की दुष्ट स्त्रीचं अस्तित्व घरात असल्यास ते घर नरक बनतं. त्यामुळे कुठलीही नातं टिकवताना ती आपल्याला शांती देते का, की यातून आपण फक्त गुदमरतोय, हे समजून घ्या आणि त्याच्यावर विचार करा. स्त्री म्हणजे सहनशीलता, माया आणि सामंजस्य असतं. पण जर स्त्रीच स्त्री पुरुषांचा आत्मा गिळायला लागली तर ती दुष्ट होऊन आयुष्याचं विघटन करते. पुरुषांनीही आपल्या भावना दाबत जगणं थांबवलं पाहिजे, कारण घर टिकतं आहे हे एकट्याने झेपून घेणं हे पुरुषत्व नाही, ती गुलामी आहे. तुमचं आयुष्य मौल्यवान आहे. ज्यांच्यासोबत जगताना मृत्यू वाटतो त्यांच्यापासून दूर होणं म्हणजे स्वतःला वाचवणं आहे. चाणक्य नीती ही केवळ राजकारणासाठी नाही, ती तुमच्या घराचंही भविष्य घडवू शकते. यावर कथा बघा की रामचं शांतपण मरण. राम हे गावातील एक साधं, सरळ आणि मेहनती व्यक्तिमत्व. एका सरकारी कार्यालयात लिपिक म्हणून काम करत. लहान गावात वाढलेला, पण स्वप्न मोठं, एक सुखी संसार करायचा. त्याने लग्न केलं. अपेक्षा होती की दोघं मिळून एकमेकांचा आधार होतील. पण लग्नाच्या पहिल्या वर्षापासूनच त्याची बायको प्रज्ञा सतत तक्रारी करत असे. काय मिळतंय तुमच्या पगारात? सगळ्यांच्या नवरा गाड्या चालवतात, आपण कुठे आहे? तू अजून बसेनच जातोस. माझं आयुष्य नासवलंस तू. राम प्रत्येक शब्द गिळत होता, कारण त्याला वाटायचं सोडून जायचं नाही, तिला समजून घ्यायला वेळ द्यायचा. दिवस सरत गेले. बायको त्याला घरात गृहीत धरू लागली, मुलांसमोर ओरडू लागली, त्यांच्या आईवडिलांनाही अपमान करू लागली. राम चिडला नाही, उलट बोलला उलटून बोलला नाही, फक्त स्वतःशी गप्प झाला. एक दिवस ऑफिसमध्ये सहकार्याने विचारलं, राम, तू इतका गप्प का असतोस रे हल्ली? पण राम फक्त हसला आणि म्हणाला, घरात शांतता नसेल तर मनात काहीच उरत नाही. त्या दिवशी संध्याकाळी राम वेळेआधी घरी आला. हातात एक छोटी बॅग होती. बायकोने विचारला, आता काय झालं? ऑफिसमधून लवकर आलास? राम म्हणाला, थोडं काम आहे, तुझ्यासाठी काही आणलं आहे. पण ती ऐकूनच ओरडली, माझ्यासाठी काही करू नकोस, आधी तुझं पगार वाढव. राम गप्प होता आणि तेव्हाच बाथरूममध्ये गेला. अर्ध्या तासाने दरवाजा न उघडल्यामुळे मुलाने आवाज दिला आणि जेव्हा दरवाजा तोडून पाहिलं तर राम बाथरूममध्ये शांतपणे पडलेला होता. त्याच्या शेजारी तीच बॅग, ज्यात होती एक मोठी चिठ्ठी.
मी कुठेच जात नाही, पण इथे राहण्याचं कारणही उरलं नाही. मी जिवंत होतो, पण जिवंतपणे मरत होतो. बघा, कथेचा संदेश काय आहे की ही कथा कधीही विसरता येणार नाही, कारण अशा कितीतरी राम आपल्या आजूबाजूला असतात, गप्प, शांत, पण आतून हरवलेली. आचार्य चाणक्य म्हणून तेथे सांगतात की दुष्ट स्त्री जिचं वागणं खोटं, ओरडणं, संशय करणं आणि अपमान करणं असतं, ती पुरुषाला जिवंतपणे मारते. हे काही पुरुषांचा मोठेपणा नाही, ही त्यांची भावनिक गुलामी आहे मित्रांनो. धन्यवाद.